सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते Priyanka pipe motors and machineries. आमच्याकडे सर्व प्रकारच्या तीन एच पी ते बारा H P single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. Priyanka pipe motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, Yeola.
तर अ, सर्व स्तरातून कारवाई करावी अशी मागणी होते. अद्यापही अ, सरकारकडून त्याच्यावर कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आला
असं निश्चितपणे जे आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करू. आज ही कारवाई करत असताना मला असं वाटतं की त्याचा जो अभ्यास आणि विकिपीडिया त्याच्यातून काय आलेलं, मी तर काही त्यातून पाहिलं नाही खरं म्हणजे, मग त्याचा सगळा अभ्यास करून ते निश्चितपणे छत्रपतींच्या संदर्भामध्ये कुणी काही अशा प्रकारचं वाकडं तिकडं जर लिखाण केलं असेल तर महाराष्ट्रातला सामान्य माणूस सुद्धा कधी सहन करणार नाही, तर राज्यकर्ते का सहन करतील, अजिबात सहन करणार नाही.
धन्यवाद.
तीनशे पंच्याण्णवी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते आहे. मी आताच चार वाजता शिवाजी पार्कच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून तिथून आता मिरवणूक निघालेली आहे आणि आता येवल्याच्या जो आपला नवीन शिवसृष्टी निर्माण होते आणि छत्रपतींचा पुतळा आहे तिथल्या कार्यक्रमाला हजर राहण्यासाठी आलो आहे. आणि एवढंच म्हणणं आहे की बस छत्रपतींनी जे राज्य केलं, छत्रपतींनी राज्य मिळवली ही एक गोष्ट आहे, पण एक उत्कृष्ट राज्यकर्ता <clears throat> म्हणून आज देशात आणि परदेशामध्ये सुद्धा त्यांचे वाहवा होते. अष्टप्रधान मंडळ नेमायचं, दुष्काळ पडला, अडचण झाली तर शेतकऱ्यांकडून शेतसारा वसूल करायचा नाही, कुणावर अन्याय होऊ द्यायचा नाही, जर महिलेंची कोणी अब्रू घेण्याचा प्रयत्न केला तर त्या त्याला कडक सजा करायची, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत छत्रपतींनी ज्या आहेत त्या वेळेपासून आपल्या महाराष्ट्राला आखून दिलेल्या आहेत. आमचं म्हणणंच आहे की छत्रपतींच्याच नाव घेऊन राज्य आपण करतो आहोत आणि या राज्यात सगळ्यांना न्याय मिळेल, मग तो शेतकरी असेल, तो गरीब असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, विद्यार्थी असेल, महिला असेल, जे कोणी असतील त्या सगळ्यांना निश्चितपणे न्याय मिळेल याच भूमिकेतून आपल्याला काम करावं लागेल, तरच खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी करण्याचं सार्थक आपल्याला लाभणार आहे.
साहेब, अ, बऱ्याच दिवसांच्या कालावधीनंतर आपण राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला हजेरी लावली, काही नाराजी दूर झाली असं माध्यमांमध्ये?
हे हा तुमचा सगळा जो आहे चुकीचा प्रचार आहे. मला वाटतं काही दिवसापूर्वीच शिर्डीच्या राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला हजर होतो ना मी. कार्यक्रमाला शिर्डीला जो राष्ट्रवादी कार्यक्रम पार्टीची जी आहे बैठक होती त्या बैठकीला मी हजर राहिलो आणि आज प्रत्यक्ष छत्रपती शिवरायांच्या दर्शन आणि त्यांना माल्यार्पण करण्याचं जेव्हा काम आहे त्यावेळेला सगळे मतभेद, सगळे जातीभेद, धर्मभेद, पक्षभेद हे सगळे बाजूला ठेवून काम करावं लागतं.
साहेब, छत्रपतींचा
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.